आलेले आहे. खरे साहेब मैदानात आले आणि पोरं बारकी दिसायला लागली. धन्यवाद.
कैलासवासी विष्णू बापू बाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ जंगी कुस्त्याचं मैदान, मौजे कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. वर्ष पहिले आणि हे मैदान आपल्या वडिलाच्या पुण्यस्मरणाचं मैदान. नंबर एक ची कुस्ती, एकाहत्तर हजार रुपये इनामाची. विकास धोत्रे याच गावचा, याच पांढरीतला विद्यापीठ चॅम्प. समोर अनिल जाधव, महाराष्ट्राचा महाराष्ट्र चॅम्पियन अनेक वेळा ठरलेला, तो विहाळला सराव करतो. किरण सावंतांचा पट्टा आहे. अशी कुस्ती आणि महाराष्ट्राचे दोन महान मल्ल पंचाची भूमिका साकारतात, समाधान घोडके आणि.
एका